राहाता शहरामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती साजरी करण्यात आली. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा औचित्य साधून ISDP योजनेअंतर्गत राहाता शहरात आंबेडकर नगरमध्ये राबवलेल्या घरकुल योजनेच्या उर्वरित 48 घरकुलाचे काम पूर्ण करण्याचा शुभारंभ माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज व्यापार संकुल प्रांगणात जयंती उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. विश्वरत्न डॉक्टर आंबेडकरांच्या प्रतिमेचे पूजन माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील आणि राहाता शहरातील प्रमुख ग्रामस्थांच्या हस्ते करण्यात आले. भिक्षू आणि संघ यांनी त्रिशरण पंचशील दिले. त्यानंतर डॉक्टर आंबेडकरांच्या जीवनावर मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. त्यामध्ये माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील, गणेश कारखान्याचे माजी चेअरमन मुकुंदराव सदाफळ, राहाता नगर परिषदचे मुख्याधिकारी लोंढे, ॲडव्होकेट रघुनाथ बोटे, माजी चेअरमन ॲडव्होकेट नारायणराव कारले, मोहनराव सदाफळ, माजी नगराध्यक्ष कैलासबापू सदाफळ, रयत शिक्षण संस्थेचे उत्तर विभागीय सहाय्यक अधिकारी प्रमोद तोरणे सर, शारदा विद्या मंदिराचे प्राचार्य बनसोडे सर, राहाता प्रेस क्लबचे अध्यक्ष रामकृष्णजी लोंढे, धनंजय गाडेकर, मनसेचे विजय मोगले, सर्जेराव मते सर, माजी सैनिक भानुदास गाडेकर, डॉक्टर संजय उबाळे, माजी नगरसेवक भीमराज निकाळे, बजरंग दलाचे शुभम मुर्तडक, ॲडव्होकेट अक्षय निकाळे, कुमारी प्रगती चोकर, सौ गायकवाड मॅडम, विनायक आरणे, शिवाभाई वावळे, अरुण मोकळ सर, कुमारी आविरा पवार. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक राजेंद्र निकाळे यांनी केले. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती भाऊसाहेब जेजूरकर, माजी नगराध्यक्ष स्वपनकाका सदाफळ, डॉक्टर स्वाधीन गाडेकर, माजी चेअरमन सुरेशराव गाडेकर, ॲडव्होकेट गोरक्ष दंडवते, गणेश कारखान्याचे संचालक भगवान टिळेकर, RPIचे ज्येष्ठ नेते रावसाहेब बनसोडे, RPI युवा जिल्हा अध्यक्ष पप्पू बनसोडे, संजय सदाफळ, माजी नगराध्यक्ष संगीताताई निकाळे, RPI तालुका अध्यक्ष धनंजय निकाळे, जयंती जयंती उत्सव कमिटीचे अध्यक्ष गणेश निकाळे, RPI शहर अध्यक्ष राजेंद्र पाळंदे, पोपटराव कोल्हे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक राजू धुमसे, दिलीप गाडेकर, समता परिषदचे राहता शहर अध्यक्ष संतोष लोंढे, डॉक्टर गायकवाड, डॉक्टर संतोष मोकळ, वसंतराव खरात, जयंतराव घोडेराव, पंकज पिपाळा, दशरथ तुपे, पांडुरंग तुपे, राजेंद्र कारले, राजेंद्र बावके, बाळासाहेब कोळगे, विलास पाळंदे, पोपटराव शिरसाट, रमेश गजानन निकाळे, माजी नगरसेवक सुरेश निकाळे, सुधाकर निकाळे, शशिकांत कांबळे, दिनकर कांबळे, दिनकर निकाळे, उत्तमराव कोळगे, रमेश निकाळे सर, सागर भालेराव, जालिंदर आरणे, अण्णासाहेब पाळंदे, कानिफनाथ बिडवे, ॲडव्होकेट राजेंद्र पाळणे, ॲडव्होकेट राजेंद्र पाळंदे, आंबेडकर प्रेमी समुदाय, रिपब्लिकन पक्ष, राष्ट्रीय सेवक संघ, बजरंग दल, महात्मा फुले समता परिषद इत्यादींचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी माजी नगरसेवक भीमराज निकाळे, आप्पासाहेब बनसी निकाळे, ज्ञानेश्वर निकाळे, संदीप रामभाऊ सोनवणे, साई पाळंदे, राहुल निकाळे, रवींद्र कोळगे, ओम निकाळे, रमाकांत निकाळे, विकास निकाळे, स्वराज निकाळे, अभिजित निकाळे, निलेश गाडेकर, सिद्धार्थ निकाळे, शशिकांत जगताप, विकास निकाळे, अतुल निकाळे यांनी विशेष परिश्रम घेतले होते.
येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आयोजित असलेल्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले राहाता शहरातले सर्व आमचे ज्येष्ठ सन्माननीय मान्यवर, सन्माननीय उपस्थित असलेले भंतीजी, सर्व आलेले ग्रामस्थ, सन्माननीय पत्रकार आणि मित्रांनो, आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त 134वी जयंती. मला आनंद एका गोष्टीचा वाटतो की गेल्या अनेक वर्षापासून जी घरकुल योजना माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी संकल्पना केली होती आणि जी थोडी अपूर्ण राहिली होती, असे 48 नव्या घरांचं आज आपण नव्याने परत कामाला सुरुवात केलेली आहे आणि एका महिन्यामध्ये 48 गरिबांना आपण घरं देणार आहोत. जो विचार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडला त्या विचाराला अधीन राहूनच आपण सगळेजण एकत्रितपणे काम करू, राहत्या शहराचा विकास करू. अजून बऱ्याच गोष्टी येणाऱ्या कालावधीमध्ये राहत्या शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आपण करणार आहोत. इथं देखील या इरिगेशन जागेमध्ये मला सांगायला आनंद वाटतो की गोदावरी उजवा तट कार्यालयाचं ऑफिस, विभागीय कार्यालय 7.5 कोटी रुपयाचं माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी मंजूर केलं आणि त्याचं बांधकाम देखील लवकर सुरू होणार आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला अगोदरही शब्द दिला होता आणि आजही देतो की 2 महिन्यामध्ये 190 कोटी रुपयाचं गोदावरी कालव्याचं रुंदीकरणाचं काम आपल्याला सुरू करताना पाहायला मिळेल आणि 2 वर्षामध्ये पोटचारी दुरुस्तीचा देखील 290 कोटी रुपयाचा अतिरिक्त निधी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांकडे त्यांच्या वतीने मंजूर केला जाईल आणि 2 वर्षानंतर कुठेही गणेश परिसरामध्ये पाण्याची कमतरता भासू देणार नाही, हा शब्द डॉक्टर सुजय विखे पाटील तुम्हाला सगळ्यांना देतो. हे सगळे काम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला धरून आहेत. समाजाचा विकास, शेतकऱ्यांचा विकास, बहुजनांचा विकास या भूमिकेतून आपण काम करतो आणि आज आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आपल्या सर्वांना आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने आणि माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
शाहू फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांना आणि कार्यांना शतशः नमन करून, तसेच डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त त्यांना आदरांजली अर्पण करून आणि तुम्हाला सर्वांना भीम जयंतीच्या शुभेच्छा देऊन मी माझे मनोगत व्यक्त करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याचा अभ्यास करण्यासाठी, त्यांच्या संपूर्ण कार्याचा अभ्यास करण्यासाठी तुमच्या आमच्या 7 पिढ्या देखील कमी पडतील असं एवढं मोठं त्यांचं कर्तृत्व आहे. जर आपण बघितलं तर 1891 सालपासून त्यांचा सुरू झालेला संघर्ष ते आत्तापर्यंतही ते संघर्षच आहे. त्यांच्या मृत्यूच्या नंतर 1991 साल त्यांना भारतरत्न देण्यासाठी उजाडलेलं आहे. ही इतकी मोठी खेदाची गोष्ट आहे. तर आपण सर्वांनी या गोष्टीचा विचार केला पाहिजे की आपण ठीक आहे, आपण म्हणत असतो की नाचून नाही वाचून भीम जयंती साजरी करा. आम्ही वर्षभर तर वाचतच असतो, पण एक दिवस असा असतो ज्या दिवशी आम्हाला नाचायचं असतं. तर आज बघितलं इथं मॅडमने सांगितलं की महिला कमी आहेत, तर यामध्ये सगळ्यात जास्त चुकी ही आपल्या पुरुषांचीच आहे. मलाही असंच वाटतं, कारण तुम्ही जेव्हा घरी येता तुमच्या मुली असतात, बायका असतात, त्या जर त्या तिथे भीम जयंतीला येऊ शकतात, जेव्हा मिरवणुकीचा कार्यक्रम असतो तेव्हा इथं दोन शब्द त्यांना ऐकण्यासाठी तर त्या नक्कीच येतील असं मला वाटतं. आणि पुनश्च एकदा तुम्हा सर्वांना माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून भीम जयंतीच्या शुभेच्छा देते आणि इथेच थांबते. जय भीम, जय भारत.
नमस्कार, माझे नाव अविरा शेखर पवार. आज 14 एप्रिल आद्य घटना शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर होते. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1801 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव भीमाबाई तर त्यांचे पत्नीचे नाव रमाबाई होते. जीवनातील प्रत्येक सुखदुःखात त्यांच्या पत्नीने त्यांना खंबीर साथ दिली. म्हणूनच म्हणतात, जशी संसारात होती रामाची भीमाला खंबीर साथ. भीमराव होते देवाच्या समान, स्वतःची रमाई वाहत होती. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असं मुलाला संदेश त्यांनी दिला. 14 सागर काळाराम मंदिर प्रवेश खेळण्याचा हक्क असा अनेक हक्क त्यांनी समाजाला मिळवून दिले. आणि 6 डिसेंबर 1956 रोजी त्यांचे महापरिनिर्वाण झाले. जाता जाता एवढंच सांगेल, सागराचे पाणी कधी आटणार नाही, बाबासाहेबांची आठवण कधी मिटणार नाही. अरे, एक जन्म काय, हजार जन्म जरी घेतले तरी बाबासाहेबांचे उपकार कधी फिटणार नाही. अरे, एक जन्म काय, हजार जन्म जरी घेतले तरी बाबासाहेबांचे उपकार कधी फिटणार नाही. जय हिंद, जय भारत. Thank you.
Doctor Babasaheb आंबेडकरांची 134वी जयंती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे विश्वाला मिळालेली एक महान देणगी आहे, ज्यांच्या जयदीप्यमान दर्शनाने डोळे अक्षरशः दिपून जातात, ज्यांचा तेजाचा एक अंश घेऊन जरी आपण आपलं जीवन खऱ्या अर्थाने मानवतावादाने जगू शकलो तर खऱ्या अर्थाने सार्थक झाल्यासारखं होईल. बाबासाहेबांनी आपल्याला मार्ग दिला, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हा जरी सर्वांनी हा मंत्र स्वतः अनुभवला किंवा आपल्या अंगी उतरवला तरी बाबासाहेबांचं स्वप्न थोडंफार सार्थक झाल्यासारखं होईल. आणि सर्व आजच्या जयंतीच्या निमित्ताने सर्व भीम अनुयायांना मी नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांच्या वतीने, खासदार सुजय दादाजी विखे पाटील साहेब यांच्या वतीने सर्व भीम अनुयायांना जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय ज्योतिराय.
राहाता शहरामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती विविध अंगाने साजरी करण्यात आली. त्यामध्ये मान्यवरांनी विशेष करून शिवाजी चौकामध्ये आपली भाषणं केली. यामध्ये पवार नावाची एक 3 वर्षाची चिमुरडी होती, हिने देखील खूप अत्यंत मार्मिक अशा शब्दामध्ये तरुणांना आणि म्हाताऱ्यांना लाजवेल अशा शब्दामध्ये तिने आपल्या गोड अशा बोलीतून भाषण केलं आणि बाबासाहेबांचे विचार समाजापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. मी आपणा सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
विश्वरत्न परमपूज्य भारतीय संविधानाचे जनक परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त मी समस्त ग्रामस्थांना व भीमसैनिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आज राहाता शहरामध्ये व परिसरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये जयंतीचं नियोजन करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे आज राहाता शहरामध्ये माजी खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन झालेलं आहे आणि आंबेडकर नगरमध्ये घरकुलाच्या बिल्डिंगचे पण नारळ फोडण्यात आलेला आहे. दादांच्या मार्गदर्शनाखाली आज चांगल्या प्रमाणे राहाता शहरामध्ये नियोजन झालेलं आहे जयंतीचं. पण आज राहाता शहरातली यात्रा असल्यामुळं बाबासाहेबांच्या मिरवणुकीचं नियोजन आम्ही 17 तारखेला संध्याकाळी 6 वाजता हुतात्मा चौकातून केलेलं आहे. तरी त्यामध्ये सुप्रसिद्ध महाराष्ट्राचे बँड शेख मास्टर, त्याचप्रमाणे नगर शहरातील मल्लखांब व आपल्या शिर्डी शहरातील लेझिम पथक महिलांचं व भव्य दिव्य अशी आतिषबाजी, त्याचप्रमाणे पुष्पवृष्टी पण या ठिकाणी पुतळ्यावर करण्यात येणार आहे. तरी मी आपल्या माध्यमातून सर्व ग्रामस्थांना व सर्व भीम सैनिकांना व शाहू फुले आंबेडकरी विचारांच्या सर्व कार्यकर्त्यांना आवाहन करतो की आपण मोठ्या प्रमाणामध्ये जयंतीला उपस्थित राहून जयंतीची शोभा वाढवावी, हीच मी विनंती करतो. पुन्हा एकदा जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देऊन मी इथंच थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.